नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत bahinabai चौधरी यांची संसारावरची कविता. संसारामध्ये कसं वागावं हे त्यांनी अगदी मार्मिकपणे सांगितलेलं आहे. चला तर ऐकूया ही कविता. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार होटा कधी म्हणू नाही, राऊळीच्या कयसाले लोटा कधी म्हणू नाही. अरे संसार संसार नाही रडन कुडन, येड्या गयातला हार म्हणू नको रे लोढन. अरे संसार संसार खिरा येलावरचा तोड, एक तोंडामध्ये कडू बाकी लागतो रे गोड. अरे संसार संसार म्हणून नको रे भिलावा, त्याले गोड भीम फुलं मधी गोडंब्याचा ठेवा. देखा संसार संसार शिंग वरतून काटे, अरे वरतून काटे मधी चिकने सागर गोटे. एक संसारा संसार दोन्ही जीवांचा विचार, देतो सुखाले नकार अन दुःखाले होकार. देखा संसार संसार दोन्ही जीवांचा सुधार, कधी नगद उधार सुख दुःखांचा बेपार. अरे संसार संसार असा मोठा जादूगर, माझ्या जीवाचा मंतर त्याच्यावरती मदार. असा संसार संसार आधी देवाचा इसर, माझ्या दैवाचा जोजर मग जीवाचा आधार. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तेव्हा मिळते भाकर. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या कविता आठवणीतील या चॅनलला subscribe करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.